निवडणूकपूर्व आढावा बैठकीमध्ये लोकसभेचे उमेदवार सुजय विखेंनी जाहीर माफी मागितली आहे. पण सुजय विखेंनी नेमकी कुणाची माफी मागितली आहे, नगरच्या जनतेची की राम शिंदेंची, असा सवाल सर्वांनाच पडलाय. राम शिंदेंच्या नाराजीचा निलेश लंकेंना फायदा होणार का, बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
दक्षिण नगरमध्ये नेमकं चाललंय काय? विखेंवर माफी मागण्याची वेळ का आली?
त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो.
ramshinde आणि सुजय विखेंच्या वादाचा लंकेंना फायदा? राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार nileshlanke यांचे शरद पवार गटाशी सूर जुळल्यामुळे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातली चुरस वाढली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून खासदार सुजय विखे यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाली आहे, तर शरद पवार गटाकडून निलेश लंकेंची उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघात लंके विरुद्ध विखे असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. निलेश लंकेंचं तगडं आव्हान पाहता सुजय विखे पाटलांनी आता स्वपक्षातल्या विरोधकांना आपलंसं करण्याचं धोरण अवलंबलंय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या आढावा बैठकीमध्ये सुजय विखे पाटलांनी स्वपक्षीयातल्या विरोधकांची चक्क माफी मागितली आहे.
या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो.
सुजय विखे आणि ramshinde यांच्यामध्ये मतभेद असून यापूर्वी अनेकदा आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राम शिंदेंचा पराभव झाला. आपल्या पराभवाला विखे पितापुत्र कारणीभूत असल्याची शिंदेंनी वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार केली होती. त्यानंतर मतदारसंघातील विविध विकास कामांवरून वेळोवेळी ramshinde यांनी नाराजी व्यक्त केली होती. एकदा जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कार्यक्रमात खुर्चीच ठेवली नसल्यामुळे ramshinde नाराज झाले होते. गेल्या वर्षी दिवाळीच्या फराळाला निलेश लंकेंना फराळाला बोलावून शिंदेंनी आपसी नाराजी दाखवून दिली होती. याशिवाय आमदार nileshlanke यांच्या कार्यक्रमात हजेरी लावून शिंदेंनी विखेंवर नाव न घेता टीकाही केली होती. दक्षिण नगर मतदारसंघातून ramshinde हे सुद्धा लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यातच लंके आणि शिंदे यांची वाढती सलगी पाहता शिंदेंची नाराजी आपल्याला निवडणुकीमध्ये अडचणीची ठरू शकते ही बाब लक्षात आल्यामुळे विखेंनी राम शिंदेंची अप्रत्यक्षपणे माफी मागितल्याची चर्चा जिल्ह्यामध्ये रंगली आहे.
पण राम शिंदे यांनी विखेंच्या माफीवर तुटक प्रतिक्रिया दिली आहे. तर निलेश लंकेंनी सुजय विखे पाटलांच्या हेतूवरच शंका उपस्थित केली आहे.
मला वाटतं आता ते त्यांच्या मनात कोण माफी मागण्यायोग्य व्यक्ती आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यांनी काय पाच वर्षामध्ये कोणाला काय कळत नकळत म्हणण्यापेक्षा कळत असून देखील काही केले असतील चुका तर माफी मागण्याशिवाय पर्याय नाही.
आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ येते, याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भागल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिर चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं आहे, हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे.
भाजपनं दक्षिण लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी केली आहे. पण सुजय विखे आणि राम शिंदे यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादाचा लाभ निलेश लंकेंना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सुजय विखेंच्या माफीचा खरंच फायदा होणार की लंकेंना पडद्यामागून महायुतीतल्या नेत्यांची छुपी मदत मिळणार, यावर दक्षिण नगर मतदारसंघातल्या विजयाची समीकरणं ठरणार आहेत. हिरा ढाकणेसह bureau report, Saam T V news.